Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपल्या किचनमध्ये बनवते एकदम झणझणीत आणि खमंग चिकन मसाला. हा चिकन मसाला आपण कोणतेही वाटण न वापरता करणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे चिकन आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट, मिरचीची पेस्ट, उभा कापलेला कांदा आणि कोथिंबीर हे साहित्य आपण घेतलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेल्या चिकनमध्ये आपण चिकन मसाला, अर्धा चमचा हळद आणि उभा कापलेला कांदा टाकून घेणार आहोत. पाव किलो चिकनसाठी मी एक मोठा कांदा वापरला आहे. हॉट, मसालेदार आणि रसदार आजचा स्टार आहे छान चिकन मसाला. बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. सर्व मसाले आपण व्यवस्थित चिकनला एकजीव करून घेणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनिट आपल्याला छान चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट केल्यामुळे चिकनचा स्वाद खूप भारी येतो. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. हाय फ्लेमवर छान तेल आपण गरम करून घेणार आहोत. अशा प्रकारे चिकन बनवल्यामुळे चव भन्नाट लागते. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आहे. मस्त ही पेस्ट आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. छान आपली पेस्ट परतून झाली आहे. जे आपण चिकन मॅरिनेट केलं होतं ते त्या पेस्टमध्ये टाकायचं आहे. मस्त दोन ते तीन मिनिट हाय फ्लेमवर हे चिकन आपण परतून घेणार आहोत. मसाल्याचा सुगंध आता छान पसरायला लागला आहे. हळूहळू छान रंगसुद्धा बदलणार आहे. घरगुती मसाल्यांची खरी चव इथेच दिसते. आता चिकन एकदम मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान व्यवस्थित आपण एकजीव करून घेणार आहोत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चिकन. पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून चिकनला एक वाफ देणार आहोत. पाच मिनिटांनंतर झाकण आपण काढलेलं आहे. मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे चिकनची, बघू शकता. अशा पद्धतीने चिकन बनवल्यावर खूप भन्नाट लागते. ज्यांना चिकन आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी भन्नाट रेसिपी आहे. चिकन शिजवण्यासाठी आपल्याला अर्धा कप पाणी टाकायचं आहे.
आपण सुक्का मसाला बनवणार आहोत चिकनचा, म्हणून जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त चिकन शिजण्यासाठी आपण पाणी वापरलं आहे. संपूर्ण किचनमध्ये चिकनचा सुगंध दरवळला आहे. हा टप्पा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे घाई करू नका, व्यवस्थित चिकन शिजू द्या आणि थोड्याच वेळात आपलं चिकन तयार होणार आहे. तुम्हाला चिकनच्या त्याच त्याच रेसिपी खाऊन कंटाळा आला असेल तर माझ्या चॅनलवर म्हणजेच Pratiksha's cooking pointवर वेगवेगळ्या चिकनच्या रेसिपी दाखवल्या आहेत, त्या तुम्ही बनवू शकता. आणि माझी रेसिपी बनवल्यावर रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. फार वेळ न घेता बनणारा पण चवीला एकदम जबरदस्त हा चिकन मसाला एवढ्या सोप्या पद्धतीने आपला तयार होणार आहे घरगुती चिकन मसाला. छान आपलं चिकन सुक्कं झालेलं आहे, बघू शकता. चव इतकी मस्त आहे की एकदा खाल्ला की तुम्हाला पुन्हा पुन्हा करावासा वाटेल. घरच्यांसोबत गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत हा चिकन मसाला तुम्ही नक्की खा. हा चिकन मसाला तुम्ही एकदा बनवला ना तर तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावासा वाटेल. या चिकन मसाल्यामध्ये आपण कोणतंही वाटण नाही वापरलं तेव्हा सुद्धा परफेक्ट ग्रेव्ही तयार झाली आहे, बघू शकता. गरमागरम चिकन मसाला खाण्यासाठी तयार आहे. हा चिकन मसाला तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारी बाजरीची भाकरी किंवा गरमागरम वाफळत्या भातासोबत खा, खूप भारी लागतो. हा चिकन मसाला तुम्ही जरूर ट्राय करा. कमी वेळात आणि झटपट होणारा चिकन मसाला तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.